नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Astro Abhiraj घेऊन आलो आहे आजचं म्हणजे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं बारा राशीभविष्य. चला तर जाणून घेऊया तुमचा दिवस कसा जाईल. मेष राशी, आज तुमच्या मेहनतीला चांगलं फळ मिळेल. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक करतील. पैशाच्या बाबतीत नवीन संधी मिळू शकते. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या, प्रवास टाळा. शुभ रंग लाल, शुभ अंक पाच. वृषभ राशी, कुटुंबातील वातावरण आनंद राहील. नात्यांमध्ये गोडवा वाढेल. आर्थिक लाभाची संधी आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला आहे. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. मिथुन राशी, तुमची बोलकी शैली आणि बुद्धिमत्ता आज फायदा करून देईल. मित्रांकडून मदत मिळेल. नवीन कामं सुरू करण्यासाठी दिवस उत्तम आहे. प्रेमसंबंधात समजून घ्यावे लागेल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सात. कर्क राशी, आज मानसिक ताण वाढू शकतो. महत्त्वाचा निर्णय पुढे ढकलला. कुटुंबातील एखाद्या सदस्याबाबत चिंता वाटू शकते, पण संध्याकाळनंतर परिस्थिती सुधरेल. शुभ रंग मोतीसारखा पांढरा, शुभ अंक चार. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. नोकरीत व्यवसायात प्रगती होईल. तुमचा व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल, पण गर्व टाळा. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. कन्या राशी, आज घरगुती खर्च वाढतील. आरोग्याची थोडी काळजी घ्या. प्रवासामुळे थकवा जाणवेल, पण कामकाजात बदल दिसतील. संयमाने निर्णय घ्या. शुभ रंग निळा, शुभ अंक तीन. तुला राशी, नवीन ओळख लाभदायक ठरतील. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. कामांमध्ये गती येईल. आर्थिक लाभाची संधी मिळतील. मित्रांकडून आनंददायी बातमी मिळेल. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक सहा. वृश्चिक राशी, आज तुम्हाला मेहनतीचं योग फळ मिळेल. नोकरीत बढतीची शक्यता आहे, पण जरा रागावर नियंत्रण ठेवा. घरात एखादा छोटा वाद होऊ शकतो. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शुभ रंग जांभळा, शुभ अंक नऊ. धनुराशी, आज तुमच्या आत्मविश्वासामुळे यश मिळेल. प्रवासाची संधी आहे. नात्यांमध्ये उत्साह राहील. पैशाच्या बाबतीत योजना फायदेशीर ठरतील. विद्यार्थी वर्गाला विशेष यश. शुभ रंग पिवळा, शुभ अंक आठ. मकर राशी, कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. पैशाची आवक चांगली राहील, पण खर्चही वाढतील. कुटुंबातील मतभेद सोडवण्याचा प्रयत्न करा. संयम महत्त्वाचा आहे. शुभ रंग राखाडी, शुभ अंक चार. कुंभ राशी, तुमच्या कल्पकतेला आणि मेहनतीला लोक दाद देतील. मित्रांकडून मदत मिळेल. कामांमध्ये नवनवीन संधी मिळतील, पण पैशाच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. शुभ रंग निळसर, शुभ अंक सात. मीन राशी, आज तुमच्यासाठी दिवस अत्यंत शुभ आहे. नोकरीत यश, व्यापारात नफा आणि नात्यांमध्ये मिळेल. आरोग्य सुधरेल. प्रवासाचे सुखरूप होईल. शुभ रंग पिवळसर पांढरा, शुभ अंक दोन. मी आहे Astro Abhiraj. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.